अ, मंडळी नमस्कार. Khillar shetkryanchi shaan YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का या खिल्लार दुनियेमध्ये प्रत्येक तरुण वर्ग धडपड धडपडत असताना किंवा खिल्लारप्रेमी कष्ट करत असताना आज अ, प्रत्येकाला वेळ महत्त्वाचा आहे, खर्च महत्त्वाचा आहे. अ, वेळेचं आणि खर्चाचं भान ठेवून जो ह्या दुनियेमध्ये जाण ठेवून वागतो, आज त्याच्या पाठीमागं उभारण्यासाठी किंवा त्याला पाठिंबा देण्यासाठी Khillar Shetkari Shaan YouTube channel काम करत आहे. तर मी आज सर्वे करत असताना खिलार संगोपनामध्ये कोणत्या हेतून संगोपन करतायत, का संगोपन करतायत, मला ते मुद्दे जाणून घ्यायचे होते की प्रत्येक शेतकऱ्यांचं मत खिलारबद्दल काय आहे आणि ते का सांभाळतायत, कधीपासून सांभाळतायत, कोणामुळे सांभाळतायत, किंवा आज Khillar Shetkari Shaan YouTube चॅनलच्या व्हिडिओ कोण बघतंय, व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांच्या आयुष्यात काय बदल घडतो का, किंवा बदल घडलेला ते घडाघडा व्यक्त करतायत का, मनमोकळेपणाने सांगतायत का, या सर्व गोष्टींची नोंद घेण्यासाठी हा चॅनल सर्वे करतोय. तर या सर्वेमध्ये अ, कडेगाव तालुका, सांगली जिल्हा या ठिकाणी एक सोहले म्हणून गाव आहे, खेडेगाव. तर त्या ठिकाणी प्रफुल्ल ठोंबरे म्हणून मित्र आहेत, मी त्यांच्याकडे आलो होतो. कारण ते सरळ पद्धतीनं माझ्या ठिकाणी भेट दिली होती त्यांनी आणि मला ती भेट पूर्ण करायची होती. सरळ पद्धतीची भेट, सरळ पद्धतीच्या भेटीचा अर्थ मी प्रत्येकाला मी स्वतः कष्ट करून, स्वतः खर्च करून एक सिद्ध करून देतोय की सरळ पद्धतीची भेट एकमेकांची पूर्ण करा आणि त्यानंतर आपल्या आयुष्यात जो बदल घडणार आहे, आपल्या आयुष्यात जो बदल होणार आहे आणि आपल्या आयुष्यात जी वाढ होणार आहे प्रत्येक गोष्टीची म्हणजे खिलारची, तर अ, ती खूप मोलाची आहे. आणि त्या वाढ होण्याच्या पाठीमागं एखादा कारणीभूत असेल, चॅनल कारणीभूत असेल, व्यक्ती कारणीभूत असेल, तर मोठ्या मनानं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि ह्या सर्वांचा ताळमेळ घालण्यासाठी किंवा एकमेकांची ओळख राहण्यासाठी आपण कुठं चुकतोय कुठं नाही याची जाणीव राहण्यासाठी मी आज या ठिकाणी येतोय. तर प्रफुल्ल ठोंबरे यांनी मला एका कुटुंबाचं नाव अ, सुचवलं की राजसाहेब तुमची ती वाट बघतायत. तर हे दोन दिवस कालपासून वाट बघतायत. मी तिथं आल्यानंतर तर मला अतिशय आनंद झाला. आल्यानंतर एक खिलार संगोपनाची भावनिकता त्यांच्यामध्ये मला दिसून आली किंवा प्रेम मला दिसून आलं की आज अ, खरंच ते मीडियाला आपली बातमी जावी म्हणून आनंदित झालेत का कसं आनंदित झालेत, मात्र त्यांचे जे खिलार बघितले, त्यांची सांभाळणी बघितली, त्यांची टापटिपता बघितली, ही मला अतिशय सुंदर वाटली, पटली, माझ्या मनाला भावली. म्हणून मला दोन शब्द बोलावंसं वाटलं, म्हणून मी कॅमेऱ्याच्या समोर येऊन ह्या शेतकऱ्याच्या घरी बोलतोय. म्हणजे यांच्यामध्ये परत आत्मविश्वास वाढत गेला पाहिजे, हे करतायत ते योग्य आहेत हे मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि मला सुद्धा खात्री लागली की गाईची सांभाळणी, तब्येत म्हणा किंवा त्यांची सांगण्याची पद्धत म्हणा, हा बैल लावला तो बैल लावला, पहिल्या येताची कालवड आहे, पहिल्या दुसऱ्या येताचा हे वासूर आहे, त्यांनी व्यवस्थित सांगितलं, व्यवस्थित उत्तरे दिली. तर असंच कार्य करत राहावा आणि एकमेकांना सहकार्य करत राहावा. आणि आज खरंच आपली पण गोष्ट जगात कुठंतरी गेली पाहिजे, माहीत झाली पाहिजे. म्हणजे आपण करतोय ते योग्य आहे का नाही याची जाणीव करून घ्या. जरी जाणीव करून नाही तुम्ही घेतली तरी चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलसोबत जो कट्टर राहील त्याला घर बसल्या आपलं योग्य का अयोग्य आपण काय करतोय याची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचा खर्च वाचणार आहे, वेळ वाचणार आहे. पण कधी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत तुम्ही कट्टर राहिल्यास ह्या सर्व गोष्टी समजणार आहेत. तर मंडळी या ठिकाणी खरंच यांचे आभार मानतो की आज एक मला संधी दिली की आम्ही खिल्लार पालक आहेत आणि आज आमची बातमी तुमच्या चॅनलला अपलोड करायची आहे किंवा आमची बातमी चॅनलला द्यायची आहे. मामा, तुम्ही वेळ दिला मला आणि एक अपेक्षा केली किंवा तुम्ही वाट बघितली माझी की आमचे खिल्लार चॅनलला नोंद व्हावी आणि तुम्ही प्रफुल्ल ठोंबरे यांच्याकडं बोलून दाखवलं की राजसाहेब किंवा खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हा आमच्या पण घरी येऊ द्या. त्याबद्दल खरंच तुमच्या मनाचा जो मोठेपणा होता त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.